Voice of people Sindkhed Raja या यूट्यूब मंचावर आपले स्वागत आहे. जनतेचा लोकप्रतिनिधीवर वचक असायला हवा, परंतु जनतेचा लोकप्रतिनिधीवर वचक असण्याऐवजी लोकप्रतिनिधीचा जनतेवरच वचक असतो, असे व्हायला नको. येणाऱ्या काळात जनतेने लोकप्रतिनिधीवर वचक निर्माण करायला हवा, तरच विकासाच्या बाबतीत या मतदारसंघात लोकप्रतिनिधीकडून कामे होण्याची अपेक्षा जनतेचा लोकप्रतिनिधीवर वचक असला तरच या मतदारसंघात विकास कामे होतील. लोकप्रतिनिधीचा जनतेवरच जर वचक असला तर विकास कामे कशी होतील, हे या ठिकाणी सर्वांनी विचार करायला हवा. येणाऱ्या पुढील काळात आपण या मतदारसंघातील समस्या असतील, विकासाच्या बाबतीत जे काही प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, जे काही समस्या असतील, जनतेच्या समस्या असतील, ते आपण या व्हॉइस ऑफ पीपल या चॅनलच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत. आपली साथ अशीच मिळत राहो ही आशा, ही अपेक्षा व्हॉइस ऑफ पीपल या यूट्यूब मंचाच्या वतीने आम्ही व्यक्त करत आहोत.